नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora येथे महिला दिनानिमित्त न्यायालयात कार्यरत असलेल्या महिला वकील भगिनी व न्यायालयीन कर्मचारी भगिनी यांचा पाचोरा वकील संघातर्फे सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण पाटील यांनी केले. अध्यक्षस्थानी पाचोरा न्यायालयाचे सहाय्यक न्यायाधीश दिवाणी व फौजदारी सौ बोरा मॅडम या होत्या. मुख्य न्यायाधीश औधकर, सहाय्यक न्यायाधीश निमसे, पाचोरा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट कविता मासरे रायसाकडा, सचिव ॲडव्होकेट निलेश सूर्यवंशी, सहसचिव ॲडव्होकेट अंबादास गिरी, सरकारी वकील ॲडव्होकेट हटकर मॅडम, सरकारी वकील ॲडव्होकेट येवले साहेब, सौ मीना सोनवणे सरकारी अभिवक्त हे मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमात ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट शर्मा, ॲडव्होकेट अनिल पाटील, ॲडव्होकेट चंचल पाटील, सरकारी वकील येवले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती बोरा मॅडम तसेच पाचोरा न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश औधकर यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमावेळी पाचोरा न्यायालयाचे सर्व वकील बांधव यांची उपस्थिती लाभली. सूत्रसंचलन ॲडव्होकेट अंबादास गिरी यांनी तर आभार ॲडव्होकेट कविता मासरे रायसाकडा यांनी मानले.